नमस्कार, माझं नाव ईश्वरी बाळासाहेब चौधरी. सुमनसुत फाउंडेशन आयोजित जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेच्या उपक्रमात मी सहभागी होत आहे. सर्वात प्रथम महात्मा बसवेश्वर यांना प्रणाम करून मी माझ्या कवितेला सुरुवात करते. माझ्या कवितेचे नाव आहे ती एक स्त्री. झटकूनी ती बेडी उभी तू रहा, हृदयातील बांध फोडूनी मनसोक्त गाऊन जा. अंधारातील उजेड तू, काट्यावरील गुलाब, स्वतंत्र झालीये ती असे म्हणतात, मग त्या वाईट खेळणाऱ्या नजरेचे काय? उंच आकाशी भरारी घेताना डगमगू नकोस, वाईट नजरांना घाबरून लांब पळू नकोस. स्वतंत्र आता तुझे तुलाच व्हायचे आहे, तुझे जग निर्माण तुलाच करायचे आहे. परिस्थिती आल्यावर कळते आपलेच आपले नसतात, मग परक्यांवर विश्वास ठेवण्याची चूक कशी करणार? अन्याय झाल्यावर डगमगणारी, रडणारी ती सगळ्यांना दिसते, पण शेवटी रणरागिणीचा अवतार घेऊन ती साऱ्यांशी लढते. पुढे जात असताना मागे ओढू पाहणारा समाज घर चालवायला येत नसतो. शेवटी संसाराचा गाडा ओढता ओढता घराचा भार देखील तिलाच पाहावा लागतो. डोळ्यातील अश्रूंना लपवत संकटावर मात करण्याची ताकद तिच्याकडे असते. शेवटी ती एक स्त्री असते. शेवटी ती एक स्त्री असते. धन्यवाद.